काय व्हिडिओ बघितले आम्ही बाई खरंच.
आपण जर आयुष्यात कधी एकटं पडलो ना तर घाबरायचं नाही बरं का, कारण स्मशानातल्या शिडीवर आणि राजाच्या गादीवर माणूस एकटाच असतो. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. सकाळ सकाळ अंकिताला तिचा नाश्ता घेऊन आपण अक्कीला सोडायला आलो मळ्यात, पण एकटाच चलोरीचा नारा देत आज पण बाया नाही भेटल्या, त्याच्यामुळे नानांनी एकट्यानेच कार्यक्रम चालू केला. म्हणलं इकडं नाना नानीचं काय चाललंय तर ते जाऊन बघितलं.
7 वाजता आलो.
ते बघा ना, पाय रवायला लागले, बसून तोडता येणार ना बसून.
व्हिडिओ बघितले आम्ही बाई खरंच, आम्ही तर इतकं हसलो माशी, म्हणलं मला माहित नव्हतं बाई इतकं भारी बनितोय.
आपल्या व्हिडिओचं कौतुक ऐकून आपण निघालो पुढ्या कार्यक्रमाला, जो की भैया शेठ चोबे यांचा आज गावातच वृंदावन मंगल कार्यालयात साखरपुड्याचा कार्यक्रम होता. तो कार्यक्रम अटेंड करून आपल्याला जायचं होतं ऑफिसला, त्यासाठी घरी आलो तर बायको म्हणले आज काय मी पेरू तोडून देणार नाही, तुम्ही तुमच्या हाताने तुमचं तोंड गोड करून घ्या. आणि तिने सांगितलेल्या गोष्टीचं पालन करणं हे नवऱ्याचं कर्तव्यच आहे. त्या दृष्टीने मी ते पालन केलं आणि तिला घेऊन निघालो नगरला. गेले 2-4 दिवस आपलं ऑफिसचं काम पेंडिंग होतं, जमन तेवढं काम पूर्ण केलं आणि परत मी निघालोय घरी. मी जातो घरी, तोपर्यंत तुम्ही कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा होता. धन्यवाद.